खासने होईल सोपे जीवन होईल खास पळूसानी परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली कोल्हापूर पुणे मुंबईची धावपळ थांबणार पळूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना जिथे सिंगल विजिट रूट कॅनॉन ट्रीटमेंट सह दातांच्या सर्व समस्यांवर खात्रीशीर उपचार डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे स्माईल स्टुडिओ मल्टी स्पेशालिटी डेंटल क्लिनिक भोसले प्लाझा न्यू एसटी स्टँड समोर पळूस संपर्क आणि जोरदार शक्ती प्रदर्शन करत शिवसेना शिंदे गटाचे रणशिंग गौरव नायकवडींच्या नेतृत्वाखालील सात उमेदवार मैदानात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाळवा तालुक्यात राजकीय रणधुमाळीला सुरुवात झाली आहे शिवसेना शिंदे गटाचे तालुका समन्वयक गौरव नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने सात उमेदवारांची उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणुकीत जोरदार एंट्री केली आहे यामध्ये पाच पंचायत समिती आणि दोन जिल्हा परिषद जागांचा समावेश आहे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी बावची गटातून विक्रम पाटील तर वाळवा गटातून पैलवान संताजी मेटकरी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे पंचायत समितीसाठी गोटखिंडी गणातून नीता पाटील बावची गणातून शुभांगी पाटील ताकारी गणातून हर्षली सोळवंडे पडवळवाडी गणातून रुपाली पाटील आणि वाळवा गणातून प्राची यांनी अर्ज दाखल केले आहेत वाळवा तालुक्यामध्ये महायुती घटक पक्ष शिवसेनेच्या वतीनं पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही आज सकाळी त्या ठिकाणी आलो आणि पाच पंचायत समिती आणि दोन जिल्हा परिषद ह्या आम्ही शिवसेनेच्या वतीनं लढवतोय आणि ह्या ठिकाणी आम्ही हे अर्ज आज दाखल केलेले आहेत आम्हाला अशी खात्री आहे की महायुती त्याचबरोबर शिंदेसाहेबांच्या विश्वासानं लाडक्या बहिणींच्या साथीनं या सगळ्या चा शिटा चांगल्या बहुमतानं निवडून येतील अशी मी आपल्याला ग्वाही देतो

लाडक्या बहिणींना कोणतीही अडचण न येऊन देणारं काम करतो वैद्यकीय क्षेत्रामध्ये आमचं काम आहे आणि येणाऱ्या कालावधीत मतदारसंघामध्ये मोठा विकासासाठी निधी आणण्यासाठी नगरपालिकेंना निधी देण्यासाठी आणि ह्या दोन्ही जिल्हा परिषद गटामध्ये एम आय डी सीसारखे विषय आहेत जे आम्हाला शब्द पक्षाने दिले आहेत ते पूर्णपणे आम्ही पूर्ण करणार आहे पण विकासाचं विजन घेऊन आम्ही ह्या ठिकाणी निघालेलो आहे येणाऱ्या ह्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये या दोन्ही जिल्हा परिषद गटामध्ये आणि एक पंचायत समिती गट आहे त्याच्यामध्ये कोठ्यावधीचा निधी आम्ही आणलेला आहे आणि ते सर्व मतदार बंधू भगिनींना माहीत आहे की हा शिवसेनेतून काम झालं आहे एक खासदार फंडातून काम झालं आहे खासदार धैर्यशील दादांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी बराच विकास निधी आला आनंद रस्ते प्रत्येक गावामध्ये आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत त्यामुळं एक विकासाचं विजन घेऊन आम्ही पुढे निघालेलो आहे आपल्या मतदार संघामध्ये आपण एका कारखान्याचे संचालक म्हणून पण काम करता शेतकऱ्यांशी तुमची नाळ दूध आहे आणि पंचायत संघची नाळी शेतकऱ्यांशी दूध आहे तर शेतकऱ्यांच्यासाठी काय विशेष कार्यक्रम तुमचा असणार आहे का किंवा तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता शेतकऱ्यांसाठी आम्ही निचरा प्रणालीचं कार्यक्रम आणतोय जेणेकरून ज्या आपल्या भागामध्ये शाळपट जमीन आहेत त्याच्यामध्ये निचरा पाईपलाईन झाल्या पाहिजेत शेतकऱ्यांच्या बाबतीत हुतात्मा कारखान्यातून आमचे काम चालूच असतात पण त्याबरोबर पक्षामार्फत जे जे आम्हाला शेतकऱ्यांसाठी करता येईल ते आम्ही निश्चितपणे महाराष्ट्रात शिवसेनेला एक चांगलं वातावरण आहे महानगरपालिकेमध्ये पण बऱ्यापैकी जिल्हा परिषदेत कशी असणार महायुती म्हणून ह्या ठिकाणी आम्ही एकत्र लढतोय आणि भविष्यात सुद्धा जिल्हा परिषद निवडून आल्यावर सुद्धा आमची ही युती आहे असे अखंडपणे राहील आणि ह्या ठिकाणी जे आम्ही दोन जिल्हा परिषद पाच पंचायत समिती आम्ही ज्या लढतोय त्या फक्त शिवसेना ह्या चिन्हाच्या धनुष्य बाणाच्या वतीनं लढतोय